Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Manoj Jarange Patil यांचं माझ्यावर विशेष प्रेम आहे याची मला कल्पना आहे. जर एकनाथ शिंदे यांनी सांगितलं मराठा आरक्षणाला त्यांना निर्णय घ्यायचा आहे, पण त्यांच्या निर्णयामध्ये मी अडथळा आणला असेल तर मी त्याच क्षणी राजीनामा देईल आणि मी राजकारणाचा संन्यास घेईन, असं सर्वात मोठं विधान मराठा आरक्षणावरील आरोपांवरून देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना सगळं काही द्यायचंय, मग ते सगळे सोयरे असेल, मराठा आरक्षण असेल, मात्र देवेंद्र फडणवीस हे त्यांना करू देत नाही, असा आरोप मनोज जरांगे पाटलांनी केला. त्यावर पत्रकारांनी प्रश्न विचारला असता देवेंद्र फडणवीस म्हणाले की राज्याचे सगळे अधिकार हे मुख्यमंत्र्यांकडे असतात, इतर सर्व मंत्री मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या अधिकारावर काम करत असतात. एकनाथ शिंदे आणि मी एकत्र काम करतो, शिंदेंना पूर्ण पाठबळ आणि पाठिंबा माझा आहे. त्यामुळे जरांगेंनी केलेल्या आरोपावर एकनाथ शिंदेंनी उत्तर द्यावं. मी मराठा आरक्षणाच्या मध्ये येतोय असं मुख्यमंत्री म्हणाले तर मी माझ्या पदाचा राजीनामा देईल आणि राजकारणातून निवृत्त होईल, असं त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय. त्याशिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणासाठी कुठलाही प्रयत्न केला आणि मी तो थांबवला असं शिंदेंनी सांगितलं तर त्या क्षणी मी या पदाचा राजीनामा देईन, राजकारणातून निवृत्त होईन. आजपर्यंत मराठा समाजासाठी जे निर्णय झाले ते एकतर मी केले नाहीतर शिंदेंनी केले. एकनाथ शिंदेंच्या पाठीशी मी भक्कमपणे उभा राहिलो, परंतु अशा प्रकारे जाणीवपूर्वक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न अतिशय अयोग्य आहे, असं सांगत देवेंद्र फडणवीसांनी जरांगेंच्या आरोपावर प्रत्युत्तर दिलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.